पोरांनो, मी काही इथं भाषण करायला नाही आलो, कारण मी पण तुमच्यासारखंच इथं बसलेलो असायचो. कोणतरी हे सत्कार मूर्ती प्रत्येक वेळी घेऊन यायचे आणि ते मला असं वाटायचं कधी एकदा इथनं उठून जातोय, कारण मी काय अविरत सारखा हुशार नव्हतो. वर्गात सगळ्यात मागं बसणारा मी होतो, शिक्षकांना उलट बोलणारा मी होतो. खटकाळे सर आहेत, खटकाळे सरांना माहिती आहे. त्यासोबत इथं माझ्या बुलेटचे फटाके ह्याच कॉलेजच्या बाहेर वाजायचे. 2016-17ची गोष्ट आहे. आणि पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी अख्ख्या माझ्या घरापुढे 20 एक हजाराचे फटाके वाजवले अख्ख्या माझ्या कॉलनीने. ही एक गोष्ट आहे. म्हणजे तुमच्याकडे एखादी गोष्ट करून दाखवायची फक्त प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला कोणी त्रास दिलेला आहे त्या गोष्टी त्याला लगेच तिथं उलट बोलून नाही दाखवायच्या, त्या गोष्टी फक्त तुमच्या ब्रेनमध्ये सेव्ह करून ठेवायच्या आणि त्याचं बरोबर सगळ्या गोष्टी टार्गेट करून आपल्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं त्या गोष्टी अचीव्ह करून ते मग लोक ऑटोमॅटिक येऊन तुमचं कौतुक करतातच. आणखी पण पोरांनो तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की तुमचे छोटे छोटे गोल बनवा. आता छोटे छोटे गोल म्हणजे कसं की बाबा मला आज काय करायचंय, म्हणजे आज काय करायचंय संध्याकाळी तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे, त्याच्यामध्ये नोटपॅड असते, त्याच्यावरती लिहून ठेवा की बाबा माझी आज सकाळी एवढ्या एवढ्या वाजता बस आहे किंवा एवढ्या एवढ्या वाजता माझा क्लास आहे किंवा मला आज हे हे काम करायचंय. ते एका दिवसाचा गोल फिक्स करा. नंतर तुमचा 8 दिवसाचा काहीतरी एक गोल पाहिजे, एका महिन्याचा गोल पाहिजे, 3 महिन्याचा गोल पाहिजे, एका वर्षाचा गोल पाहिजे आणि तुमचा लाईफ टाईमचा काहीतरी तुम्हाला काय बनायचंय तो एक गोल तुमचा सेट पाहिजे. आणखी या ठिकाणी गोष्ट तुम्हाला एक सांगू इच्छितो की 2016-17चा जर माझा या कॉलेजने दिलेला दाखला बघितला तर त्याच्यावरती असं लिहिलेलं आहे, म्हणजे शाळा सोडलेल्या दाखल्यावरती की सतत गैरहजर असल्या कारणाने नाव कमी. म्हणजे तुम्ही विचार करा, सतत गैरहजर असल्या कारणाने नाव कमी असा ज्याला दाखला मिळतो तो विद्यार्थी आज तुमच्या पुढे येऊन प्रमुख पाहुणा म्हणून आज इथं बुके घेतोय. त्यामुळे कधीच कुणी कुणाला कमी समजू नका, कारण कधी कोण काय करेल सांगू शकत नाही. आणि मला मुलींनी पण आणि मुलांनी पण एक मोठ्या भावासारखं समजा किंवा मित्रासारखं समजा. तुम्ही मला सोशल मीडियावरती कनेक्ट होऊ शकता. काही फिटनेसशी रिलेटेड काही तुमच्या क्वेरीज असू देत, तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला बिनधास्त आन्सर करीन त्या सगळ्या गोष्टी. आणखी एक गोष्ट सांगतो पोरांनो, किंवा शिक्षकांना पण ती गोष्ट सांगतो मी, म्हणजे ज्यांना ज्यांना माझा आवाज जातोय त्या सर्वांना सांगतो की आज घरी गेल्यानंतर सगळे कपडे काढायचे आणि आरशापुढे उभं राहायचं. सगळे कपडे काढायचे आणि सर आणि आरशापुढे उभं राहायचं.
आणि बघायचं स्वतःला. तिथं जर तुमच्या शरीरामध्ये काहीतरी ओबडधोबडपणा दिसत असेल तर आज संध्याकाळपासून सगळ्यांनी व्यायामाला सुरुवात करायची. म्हणजे मला नक्कीच आवडेल की बाबा आता कोल्हापूरचा भाग म्हणल्यावर कसं सगळे सुदृढ पोरं दिसतात, तसं सांगोल्यात पण खेळाडू येतो सर. म्हणजे ललिता बाबर आपल्या माणदेशातली किरण भगत झाली, मी झालो, आणखी सिकंदर शेख झाला, म्हणजे आपल्या टप्प्यातले सगळे खेळाडू आहेत, ऑलिम्पिक पर्यंत खेळायले खेळाडू आपल्या टप्प्यातले. त्यामुळं तुमचं जे जेनेटिक आहे ना पोरांनो, त्याला कोणी सुद्धा कुठल्या सुद्धा देशातला खेळाडू टार्गेट करू शकत नाही, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. आणि खेळावरती फोकस करा, नुसतंच अभ्यास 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 करू नका. मी अशी पोरं बघितली की पालकांनी येडे केलेत सर अभ्यास करून करून. श्रीराम सर, खरं आहे काही गोष्ट? पालकांनी पोरं येडी केलीत अभ्यास करून करून. असं काही करू नका, तुमचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तुम्हाला जर म्हणजे मला जर कुणी इथे विचारलं, दहावीतले संस्कृतचे निबंध माझे अजून पाठ आहेत सर, म्हणजे मी शाळेत पण हुशार होतो. त्यामुळं हे बघा, खेळात पण पुढे जावा, अभ्यासात पण पुढे जावा, तुमचा सर्वांगीण विकास करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लाईफ एन्जॉय करा, हे वय परत येत नाही. फक्त ना फालतूमध्ये कुठेतरी मुलींच्या नादाला लागतोय, प्रेम प्रकरण करू नका, लाईफ एन्जॉय करा. मी ह्या मताचं नाहीये की तुम्ही काहीच करू नका, फक्त प्रेम प्रकरण करू नका, कारण ह्या वयात झालेली प्रेम प्रकरणं तुम्हाला परत आयुष्यभर त्रास देतील पोरांनो. तुम्ही मज्जा करा, मित्रमैत्रिणी बनवा, फक्त सिरियसली कोणत्या गोष्टी करू नका, कारण की तुमच्या पुढे डोकं आपण जरी सांगितलं आम्ही की बाबा हे असं आहे, हे असं आहे, हे कळत नाही. हे 15 ते 20 वय असं असतं की इथं तुम्हाला कुणी कितीही सांगितलं तरी तुम्हाला काही गोष्टी समजणार नाही. मॅच्युरिटी ही 22-23 नंतरच येते. त्यामुळं तुमचे मी मगाशी सांगितलं की गोल बनवा आणि ते गोल अचीव्ह करा. थोडक्यात माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.